काल शाळेतला एक मित्र भेटला होता. त्याचा आज एक किस्सा सांगतो. ज्या मित्राला आपण वाय नाव देऊ. तर ह्या वायला शाळेत सातवीत असताना एक मुलगी आवडायची. ऑब्सेस्ड होता तो तिच्याशी. जी जागा भेटेल तिथे त्याने तिचं नाव लिहिलेलं असायचं. हातावर, पायावर, शाळेच्या बाकावर, नोटबुकच्या पानावर, सगळीकडे. एक और था जो बिलकुल इसके जैसा था. ह्याला पण सेम तीच मुलगी आवडायची. ह्याला आपण झेड नाव देऊ. तर या झेडला पण सेम मुलगी आवडायची, पण तो ते दाखवायचा नाही. सगळं आतल्यात. ते फक्त मला माहिती होतं, कारण तेव्हाही आम्ही बेस्ट फ्रेंड होतो आणि अजून पण आहोत. आणि ती मुलगी, त्या मुलीबद्दल कसं सांगू, म्हणजे पु. ल. देशपांडे व्यक्ती आणि वल्लीमध्ये सुभेदाराच्या सुनेचं जसं वर्णन करतात की यमीपेक्षा 6 पट गोरी. आता जेनझींना पु. ल. आणि यमी माहीत असतील नसतील, त्यांच्यासाठी सांगतो, ॲलेक्सी स्टारपेक्षा 6 पट सुंदर करून टाका. तर ज्या देवमाणसांना ॲलेक्सी स्टार माहिती नाहीये त्यांनी शोधायला जाऊ नका, राक्षस जागा होईल तुमच्यातला. त्यांनी सध्याची कोणतीही ट्रेंडिंग नॅशनल crush असेल तिला डोळ्यासमोर आणा आणि मल्टिप्लाय 6 करून टाका. अशी ती मुलगी होती. एकदा ट्युशनच्या खाली या वाय आणि झेडची ह्या मुलीवरून जुंपली. मी होतो तिथे. मी त्या वाय झेडना एवढंच बोललो, हे बघा, बोंबील आणि मांदेल्याने देव माशाचे स्वप्न बघू नये आणि त्याच्यासाठी भांडू पण नाही. मूर्खपणा असतो तो. देव मासा जाईल शार्क सोबत, तुमची मधल्यामध्ये कोळंबी होईल. त्या गोष्टीला आता बरीच वर्ष झाली, जवळजवळ 12-13 वर्ष झाली असतील, पण अजून पण बोंबील आणि मांदेल त्या ब्ल्यू व्हेलला स्टॉक करत असतात इंस्टाग्रामवर. तर किस्सा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या ग्रुपमध्ये पण अशी बोंबील मांदेली असतील तर त्यांना मेन्शन नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.